टायगर ग्रुप सामाजिक चॅनलला फॉलो करा, सबस्क्राईब करा, शेअर करा.
हा, मी कृष्ण बोलतो तो पांचाळ.
कृष्णा पांचाळ.
हा,
कुठून?
मी इथं नळदुर्गपाशी राहायला आहे, होर्टी म्हणून गाव आहे.
कुठं?
होर्टी होर्टी.
कोर्टीमधून बोलतोय का?
हा.
बरं, हां.
मग ते एक ड्रायव्हर आहे, गाडी मालक नाही का, माझं 1.5 सव्वा महिन्याचं पेमेंट द्यायचं आहे.
बर.
फोन लावतो, फोन उचलत नाही. मला म्हणतो आता देतो तवा देतो ना, आता फोनच उचलत नाही.
नाव काय तुझं पूर्ण?
कोणाचं?
तुझं.
त्याचं का?
तुझं रे दाद्या.
2 मिनिट आलो. त्याचं हे आहे गोपाळ गायकवाड म्हणून.
हॅलो.
हा.
अरे मित्रा, तुझं नाव काय म्हणलो? तुझं तुझं.
माझं नाव कृष्णा सुतार पांचाळ. हा, हे कृष्णा नागेश सुतार.
पहिले पांचाळ म्हणतो, नगेश हे म्हणतो तू.
पांचाळ सुतार एकच झालं हो. सुतार पांचाळ काय, आम्ही कुणबी काय बारा बोली दिवाळी.
अच्छा. अच्छा, पांचाळ आणि सुतार एकच असते का?
हा.
बरं बरं. अच्छा कृष्णा, तू होर्टी गावाचा आहे का?
हा. हा.
आता कुठे आहे?
मी आता राहायला म्हणजे आता पुण्यात आलो गाडी घेऊन, दुसऱ्याच्या गाडीवर आलो.
दुसऱ्याच्या गाडीवर काम करतो ड्रायव्हर म्हणून.
हा.
बर. लायसन कुठलं आहे?
लायसन माझं हे आहे, NT licence आहे.
NT.
हा.
कधीपासून गाडी ड्रायव्हरचं काम करतो तू?
2000 सालपासून.
2000 सालपासून.
हा.
वय किती आहे?
माझं 1990 मधलं आहे बघा मी.
1989.
90 90.
90.
हा. वयाच्या 10व्या वर्षापासून काम.
बर. 10 10 आणि हे तुझं 34 वय चालू का?
हा, 34 35 चालू.
34 35 रनिंग चालू आहे, 35.
हा.
लग्न झाले का?
लग्न झालं सर, लग्न मोडलं ते.
का बरं रे मित्रा?
ते झालं असंच प्रॉब्लेम झाला जरा. कसं आहे, ती पुढची व्यक्ती बराबर नव्हती म्हणून सोडून दिली.
पोरगी मुलगी बरोबर नव्हती का?
हा.
बरं, आई वडील काय करतात?
आई वडील पहिले वेल्डिंग करत होते, आता घरात बसून आहेत आरामशीर, वेल्डिंगचं काम.
आता घरात बसून आहेत का?
हा, बघा आता तुळजापूर जिल्हा हे आपल्या उस्मानाबाद जिल्ह्यामध्ये आमच्या बापाचं नाव बी असेल नागेश पांचाळ म्हणून.
हं.
तेव्हा ऐका काढलेली एक नंबरला तिथे याच्यामध्ये जिल्ह्यामध्ये एक नंबर आलेली ही गोष्ट.
बर.
हा.
असं आहे का? आता काम कुठे गेलास तू?
काम मी इकडे गेलतो, नंदगावच्या गाडीवर गेलतो. नंदगाव गाव आहे.
कुठं? आपल्या तालुक्यामध्ये नंदगाव.
हा.
नाव काय त्या मालकाचं?
मालकाचं गोपाळ गायकवाड म्हणून आहे.
गोपाळ
गायकवाड.
गोपाळ गायकवाड.
हां.
बरं, किती महिन्याची पेमेंट झाले?
1.25 महिने तर राहिले, त्यातले मी 6,000 रुपये उचलले बघा.
पेमेंट किती महिन्याला?
12,000.
12,000 6,000.
हां.
आता देणार किती पेमेंट तुझं?
मग आता 1.25 महिन्याचं म्हणल्यावर बघा, ती 6 आणि हे 4, 10,000 रुपये बाकी आहेत अजून.
10,000 रुपये बाकी आहेत का? काय म्हणतोय तू आता?
फोनच उचलत नाही. मला म्हणला देतो देतो देतो. आता भावाला बी म्हणलं देतो देतो. आता फोन उचलले की फोन उचलत नाही. मी त्यांच्या घरच्याला बी लावलो, मिस्टरला, त्यांना बी म्हणलं बोला काय तर बोला म्हणलं, तर त्याने बी आता फोन उचलत.
नवीन नंबरवरून ट्राय करून बघायचं.
बघितलं ना, 2-3दा लावलं तसंच,
बर.
त्यांनी काय फोनच उचलला नाही.
मग तिथलं तिथलं काम का सोडलं मग तू?
त्यांची गाडी पकडली,
त्यांची गाडी
फायनान्सवाल्याने घेऊन गेली.
त्यांची गाडी फायनान्सवाल्याने घेऊन गेले का?
हां.
फायनान्सवाल्याने घेऊन गेले म्हणल्यावर तुझं पेमेंट क्लिअर करून सोडायचं ना तू.
मी नव्हतो ना, मला काय शेत वाटणी करून देत होतो.
मग तू कुठे होतोस तेव्हा?
मी शेत वाटणी करायसाठी मग मी गावकडं आल्यावर.
म्हणजे तू ड्रायव्हर आहेस का?
हां.
कुठल्या कुठल्या गाडी चालवतो लाईनला?
मी गाड्या 12 सगळ्याच गाड्या,
कुठले कुठले?
सगळ्या फोर व्हीलरपासून ते ह्याच्यापर्यंत मोठ्या गाड्यापर्यंत.
बर.
हां.
फोर व्हीलर पासून सगळ्या गाडी चालवतो का?
हां, ऑटोमॅटिक ते सगळ्या माऊली कट्टी म्हणून होती वाघोलीमध्ये, ऑटोमॅटिक त्यांची गाडी चालवत होती.
हम्म.
आमदार होते, त्यांची ऑटोमॅटिक ती चालली. बघा काय तुमचा फोन लावतो, 3-4 दिवस झाला फोन स्विच ऑफ दाखवतो.
अरे तुझा आवाज येणार रे बाळा.
थांबा जरा, रेंजमध्ये जाऊन फोन करतो सर.
नाही, चालू राहू दे, नंतर ना वेळ नसता, नंतर फोन उचलता येत नाही मला. बाहेर येतो.
हॅलो.
हॅलो.
हां सर.
आता काय काम करतोय तिथं पुण्यात?
हा करतो ना सर, तुम्ही सांगितलं तर करतो.
आता काय काम करायला पुण्यात तू?
आता मी एखाद्या ट्रकवर आहे, त्याने मी काय तुम्ही सांगितलं तर मी जाईन बी तिथे.
कोण तुझं बार बार तुझं मालक बोलवलंय का कोण बोलवलंय तुला ते?
मालक म्हणजे माझा गावाला आता मला काम नाही म्हणल्यावर आता राहण्याची खाण्याची सोय नाही म्हणल्यावर का या मालकानं म्हणलं तर राहत तशी.
बर. इकडे गावाकडे शेती नाही का तुला?
तिथे आहे ना 2 एकर आहे, पण ते चुलत्यानं काय हे चपराशी शाळेमध्ये त्यानं बी कब्जा केला त्या शेतीवर आमच्या.
का बर?
पहिले 3.5 एकर होते, आम्ही 1.5 एकर विकलो होतो. आता म्हणतोय ते सरकारी मोजणी आल्यावरच तुम्हाला 2 एकर देतो म्हणतो.
मग त्यांना करून खायला आहे.
हा त्यांना करून खाते ना, आम्हाला उपास मारते आज. आणि त्याला शिपाईची नोकरी बी आहे तिथं आलोरी गुरुजी शाळेमध्ये.
अंदूरला?
हा आंदूरला नाही, इथं वरटीमध्ये
रोटीमध्ये कुठे आलं गुरुजी शाळा?
आहे ना.
माध्यमिक आहे का जिल्हा परिषद?
हे आहे प्राथमिक काय म्हणते त्यांची संस्था आहे ती वरटीमध्ये आलोरी.
रोटीमध्ये का?
हा
अच्छा, नाव काय शाळेचं?
नाव काय एवढं लक्षात नाही, मी लहानपणापासून बाहेर जाऊन शाळा बी शिकला नाही, पाचवी शिकलेलो आहे.
वा वा वा, चांगलं काम केलंस. लाज वाटते का तुला असं बोलायला? हा.
अहो येऊ का आता आई वडील तेव्हा साथ देत नव्हते तेव्हा मग काम करणं भागत होतो ना. माझ्या मागं 2 बहिणी आणि एक भाऊ होता.
हां, मग त्यांनी त्यांना तर शिकवलं का नाही?
हा 2 बहिणी होते, लग्न बी केले.
तू केलं का?
हा वडील, हा वडील बी आजू आहे ती पायानं लंगडी.
वा वा, छान छान. कस अरे बापरे. आणि भाऊ काय करतो?
भाऊ आत्ता म्हणजे आत्ता 18-19 चालू आहे त्याला, आत्ता लागला कामाला त्यानं, ते फ्लॅगचे कामं करतोय.
कुठं?
इथं पुण्यातच करतोय आता.
बर बर बर. आणि हे त्याला त्याला शिक्षण शिकवलं नाही का?
म्हणजे त्यांना बोबडं बोलतोय, त्यांनी शाळेत जायला नगद म्हणलं, म्हणजे ते काय नगद म्हणलं ते आता बोर्डिंगचे काम करतोय, त्याला 22-23 हजार ते आहे नाही म्हणून.
बोबडं बोलतो म्हणलं ते नको म्हणते जायला का?
हा म्हणजे तिथं चिडवायला लागलीत ना शाळेत पोरं त्याला.
बर, लय हरामखोर पोर असतात असतात पण त्याच्यामुळे शाळा स्वतःचं स्वतःचं नुकसान करून घेत आहेत ना.
हा आता पण त्याला कळायला पाहिजे ना बारक्या भावाला. आता मी लहानपणापासून मी तर केली, त्याला करू नको म्हणून सांगितलं होतं, पण त्यानं केला आता.
शिकवायचं रे, आपलं कर्तव्य तर तू बहिणीचं पार पाडलं मग त्याला त्यांचं पण पार पाडायचं ना.
मी करतो तेवढं बी, आता बी तेवढं जीव लावतोय. मी त्या शेतासाठी घेऊन ना मी त्याला म्हणलं घर बांधायचं आहे ना शेती करू, मग तवर देऊ म्हणलं कोणाला तर खायला, आणि तू तुझं घर बांधून देतो एवढं बी म्हणलो त्या. मी भावासाठी एवढं काय वाईट नाही. आपण काय ड्रायव्हर माणसं कुठं बी मेलो केलो आमचं काय हे नसते वाऱ्यावर.
अरे असं नसतं रे दाद्या, शेवटी असं का बोललं येड्यासारखं? आपलं पण घर आहे, आपलं पण दार आहे, असं बोललं तर कसं रे?
नाही
हां, आपलं पण घर आहे, आपलं पण दार आहे, कसं बोलतो तेवढं?
आहे आहे बरोबर आहे ते, पण कसं आहे आम्ही दुसऱ्याचा विचार घेऊन चालतो पण आमचा विचार कोण करत नाही ना.
आपलं पण घर आहे, आपलं पण दार आहे, असं नाही बोलायचं. आपलं पण घर असते, असं नाही बोलायचं नसते येड्यासारखं.
लास्ट स्टेपला म्हणून मी काय करतो आता फोन लावून आणि त्याचं वाटलं तर ना तुम्हाला किती वेळा फोन लावले तुम्हाला हे पाठवून देतो स्क्रीनशॉट व्हॉट्सअपला. किती वेळा फोन लावले त्याने उचलले का बघा
कोणाला फोन लावलास?
त्या मालकाला. ते
काय म्हणते मला?
फोनच उचलत नाही, पैसे देतोच देतोच म्हणते, कधी देणार मग? आता घरात नसल्यावर काय फायदा? आता आई वडील गेले गावकडे शेताची वाटणी घ्यायसाठी, मग ते शेत दिलं नाही वाटून तर बारका भाऊ म्हणलं तर तुम्ही तिकडेच थांबा, काय करणार काय आम्ही, इकडे बी नाही जग तिकडे बी नाही.
हम्म. हम्म. आणि चुकीचं विचारतो रे दादा,
हा
असं नाही बोलायचं येड्यासारखं.
तुम्हाला आता जे आहे ते कंडिशन सांगतो साहेब,
हं,
आहे बरोबर तुम्ही बोलताय ते, पण मी जे आहे ते कंडिशन सांगतो.
असं नाही करायचं येड्यासारखं. ऐकून घे मी काय बोलतोय.
हां बोला की.
कुठं काय मदत लागल्यास मदत करू तुला, पण काही काही ऐकून की आपलं जेवढं कर्तव्य आहे तेवढं कर्तव्य पार केलंस तू बहिणीचं, दोन्ही बहिणीचं.
हां हां
आता आईचं पण वडिलांचं पण कुठं असतं काय नाही
हां.
विचारत राहायचं. भावाचं पण तेवढं कल्याण करून टाक.
आता भावाचं बी आहे बी पुढच्या महिन्यात पुढच्या वर्षी लग्न करणार, त्याचं बी काय नाही अडचण. फक्त कसं आहे या असं जर मालक लोक केल्यावर पुढं आम्ही कसं जागा देतो?
हो ना, हो ना.
याने जर असं करू फायदा नाही. आता हेच मित्र आहे ना, म्हणजे माझ्यातून ते एक 8-9 वर्षात मोठा आहे. आता मी त्याच्याकडे काम करतो त्याच्याकडे, तोच म्हणला मला तुला गाडी भेटत नाही तोपर्यंत माझ्यापाशी राहा, तुला जेव्हा भेटेल तिकडे जा, तोवर मी देतो पैसे.
ऐकून घे, तुला कुठं मदत लागल्यास मदत करू. त्या मालकाचा नंबर पाठव फक्त.
हां
मी त्या मालकाचं नाव काय म्हणला?
गोपाळ गायकवाड म्हणून.
गोपाळ गायकवाड का?
हां.
चालते, मी त्यांना फोन लावतो, बोलतो मी. त्यांनी फोन उचलला तर लगेच तुझं पेमेंट काढून देतो. हा.
हां.
आणि दुसरी गोष्ट ऐकून घे.
हां.
असं वेड्यासारखं करू नकोस हं. असं ड्रायव्हर आहे म्हणलं, मग ड्रायव्हर आहे का म्हणलं तुला का स्वतःचे आयुष्य नाही का?
आयुष्य आहे ते, पण आपण कसं आहे, आपण दुसऱ्यासाठी करतोय, पण त्याने जर आपल्यासाठी नाही म्हणलं तर मग फायदा काय त्याचा?
असं नसते, आपण थोडं चेंज करायचं बोलायचं.
बरोबर. आता कसं आहे, आम्हीच लोकांना जीवाला जीव देत आहोत, त्याने जर नाही दिली तर मग आपला फायदा काय त्याचा?
लोकांचं सोड, आपलं आपलं कर्तव्य पालन करायचं आपण. ठीक आहे.
आता एका ऐका, तुमच्या तुळजापूरमध्येच सगर म्हणून आहे पोलीसमध्ये, अर्जुन सगर म्हणून, त्यांच्या सहित गाडीवर गेलो तुम्ही पोलीस.
बरं बरं. चालते, काय हरकत नाही, नंबर पाठव त्यांचा, बघतो मी.